सर, आता या आत्महत्यांचे प्रमाण खूप वाढलेले आहे. नेमकं काय कारण असावं किंवा काय त्याच्यावर उपाययोजना करावी लागेल किंवा कसं आपल्या
आपल्या देशात किंवा तसं पाहिलं तर जगामध्ये पण आत्महत्या करणाऱ्या लोकांची संख्या आत्ताच्या आकडेवारी आहे त्याच्यानुसार खूप वाढलेलं आहे, असं आपल्याही लक्षात आलेलं आहे. तर आत्महत्याचे कारणं असतात, काही जैविक कारणं असतात, काही मानसिक कारणं असतात, काही सामाजिक कारणं असतात. जसं जैविक कारणं, उदाहरणार्थ एखाद्याला जुनाट आजार आहे, समजा BP, sugar, cancer किंवा एखादा दुर्धर आजार, बरा न होणारा आजार, तर अशा लोक आजाराला कंटाळून आत्महत्या करतात. आणि ह्या आजारांचं सध्या आपण पाहतोय की ह्या आजारांचं प्रमाण वाढलेलं आहे सध्या. दुसरे मानसिक कारण असे आहेत की काही लोक जे स्वभाव दोष असतात, स्वभावानं कुणी हळव्या स्वभावाचा असतो, कुणी असं खूप तापट स्वभावाचा असतो, काही लोकांना काही गोष्टी सहन होत नाहीत. तर असे स्वभावामुळे पण काही लोक आत्महत्या करतात. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे जे सामाजिक कारणं आहेत आत्महत्या करण्यामागे, की आपल्याकडं कसं रोजगार नाही आहे लोकांना, लोक जे आपले तरुण पिढी आहे ती व्यसनाच्या आहारी जात आहे. तंबाखू, गुटखा, दारू, गांजा, MDX असे वेगवेगळे व्यसन करत असल्यामुळं त्यांच्या मनावर परिणाम होऊन ते आत्महत्या करतात. तसेच आपण पाहिलं की मोबाईलचा वापर खूप वाढलेला आहे. मोबाईलवर तरुण मुलं रात्र रात्रभर जागून काढतायत, त्याच्यामुळं पण मानसिक संतुलन बिघडून लोक आत्महत्या करतायत. सामाजिक कारणामध्ये आपण अजून असं म्हणू शकतो की काही भागामध्ये किंवा काही समाजामध्ये मुलींची जी संख्या आहे ती मुलांपेक्षा कमी झालेली आहे. किंबहुना ज्या ठिकाणी संख्या बरोबर आहे अशा ठिकाणी पण आता मुलींचे आईवडील असा विचार करतात की बा मुलगा नोकरीवाला पाहिजे किंवा त्याच्याकडं घर पाहिजे, प्रॉपर्टी पाहिजे. तर अशा वेळेस आजकाल असं झालं की मुली भेटत नाही आणि लोक आंतरजाती विवाह करायला सहसा तयार होत नाही आणि जातीमध्ये मुली भेटत नाही, तर मुलांचं वय 30 वर्ष, 35 वर्ष होत आहे. आणि असेही पाहण्यात आलं की ह्या कारणामुळं पण नवरी भेटत नाही म्हणून पण काही जण आत्महत्या करतायत असंही पाहण्यात आलेलं आहे. तर हे सगळे कारणं आहेत. आणि मानसिक आजारामध्ये काही लोकांना हे कारणं नसताना पण जसं कुणाला डिप्रेशन आहे, सिझोफ्रेनिया आहे किंवा काही मानसिक आजार आहे, तर हे लोक बऱ्याच वेळा वैतागून म्हणा किंवा त्यांना पाहिजे तसा रिझल्ट भेटत नाही, त्यामुळं पण आत्महत्या करतात.
सर, हे आत्महत्या करण्याच्या मागे डिप्रेशन हा महत्त्वाचा भाग आहे आणि डिप्रेशनमधून ही आत्महत्येचं प्रमाण वाढत आहे. नेमकं नेमकं काय उपाययोजना आपण याच्यावर करू शकतो?
मी जी कारणं सांगितले, मी जी कारणं सांगितली ह्या कारणामुळं डिप्रेशन येतं आणि डिप्रेशन आल्यामुळं मग डिप्रेशनमध्ये जसं चांगलं त्याला बरं नाही वाटत, त्याला भविष्याबद्दल काय होईल कसं होईल तो एकदम निश्चितता नसते, असुरक्षित वाटतं, झोप येत नाही, जेवण जात नाही. डिप्रेशनमध्ये लोक व्यसनाच्या आहारी जातात आणि हे डिप्रेशनमुळं मग काही जण आत्महत्या करतात. याला बरं होण्याकरता, यातनं बाहेर पडण्याकरता सर्व समाजासाठी मी असं सांगतो की बा तुम्ही वेळेवर झोपा, वेळेवर उठा, व्यायाम करत जा. व्यायामाने पण माइंड फ्रेश होतो, डिप्रेशन कमी होतं. व्यसनाच्या आहारी जाऊ नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनात जे काही येतं आहे तर ते तुमचे मित्र, नातेवाईक, फॅमिली मेंबर्स यांच्यासोबत शेअर करा, मनात ठेवू नका. जे आपले जवळचे लोक आहेत त्यांना आपला त्रास सांगा. आणि आजकाल प्रत्येक जिल्ह्यामध्ये मनोचिकित्सक किंवा सायकॅट्रिस्ट उपलब्ध आहेत, त्यांचा सल्ला घ्या, त्यांच्याकडं जा. आणि गव्हर्नमेंटनं पण प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, जसं आता भारतामध्ये आपल्याकडे कार्यक्रम आहे राष्ट्रीय मानसिक आरोग्य कार्यक्रम, डिस्ट्रिक्ट मेंटल हेल्थ प्रोग्राम, तो प्रोग्राम व्यवस्थितपणे राबवला गेला पाहिजे. एक कार्यक्रम मध्यंतरीकडं आमच्या सायकॅट्रिस्टने काढला होता की गाव तेथे मानसोपचार. तर माझं तर असं म्हणणं आहे की घर तेथे मानसोपचार. जसं आपण बाकी गोष्टीचा जसं सर्वे करतो तसं घरोघरी जाऊन ह्या आजाराचा पण सर्वे करता येईल. तर हे झालं सरकारतर्फे, पण आपण वैयक्तिकरित्या व्यायाम करणे, आहार व्यवस्थित ठेवणे आणि आपल्या मनातल्या गोष्टी इतरांशी शेअर करणे हे ह्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे. आणि सर्वात त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे जेव्हा कुणाला असे काही लक्षणं जाणवले स्वतःला, मित्राला किंवा जवळपासच्या कोण्या व्यक्तीला, तर त्याला लवकरात लवकर डॉक्टरकडे घेऊन जाणे, सायकॅट्रिस्टकडे घेऊन जाणे. आपले लोक काय घेऊन जातात इकडे बाबा किंवा मौलाना किंवा दुसऱ्या मार्गाने उपचार करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यामध्ये मध्ये एक न्यूनगंडत असते की मी काय वेडा झालो का, किंवा आमचा व्यक्ती काय वेडा झाला का, मी डॉक्टरकडे कशाला जाऊ, मला वेड्याचे औषध भेटतील. तर वेडेपणा आणि डिप्रेशन वेगळं आहे. डिप्रेशनचा गोळ्या कायमस्वरूपी घ्याव्या लागत नाहीत, त्या फार कमी वेळापुरता घ्याव्या लागतात आणि लवकरच बंद होतात. त्यामुळे मनामध्ये संकुचता न ठेवता त्वरित सायकॅट्रिस्टशी संपर्क करायला हवा. तर असं करून आपण आत्महत्या कमी करू शकतो.
सर, धन्यवाद.